नमस्कार मित्रांनो, रुस्तम ए हिंदचं ही मैदान तुम्ही बघताय. आपल्या महाराष्ट्राचे डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहारदादा पाटील यांच्या यूथ फाउंडेशनच्या वतीनं देशिंग गावच्या यात्रेनिमित्तानं हे घेतलेलं मैदान. कोण ठरला ट्रॅक्टरचा मानकरी आणि कोणाला मिळाला रुस्तम ए हिंदचा मोठ्या मैदानचा किताब. मित्रांनो, काल जनरल अ गटामध्ये कोणकोणती बैलं आली होती? मित्रांनो, काल 13 गाड्यांची नोंद झाली होती. 13 गाड्यांमधल्या बैलांची नावं सांगतो. एक तर हेलिकॉप्टर बैजा, सलगर सुंदर्या, सलगरचं नकऱ्या, परत अबुशा, बंडा आसबेंची गाडी होती, बुलट छब्या होता, बटलर होता, कलोती भुंड होतं, गोंडेवाडी बारशा होता, मायनट्टी राजा होता. त्याच्यानंतरनं पोपट भुंडेंची घरची जोडणा पळायला होती. अशी बरेच पैशाची गाडी होती, परत बेडग तलाट्यांची गाडी होती. अशी बरीच नामांकित आणि चांगली चांगली बैलं काल जनरल अ गटासाठी आली होती पळायला. तर मित्रांनो, आता आपण बघणार आहे की जनरल अ गटाचं मैदान कसं झालं, काय काय आता सोशल मीडियावरती चालू आहे ते तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. तर आता बघूया या व्हिडिओच्या माध्यमातून काय नेमकं घडलं होतं कालच्या मैदानाला, कसं झालं मैदान. मित्रांनो, अफाट पब्लिकच्या मधनं गाड्या सुसाट सुटलेल्या आहेत. तर आता बघूया मित्रांनो, बघा हे समोर स्टेज आहे एवढं मोठं आणि इतक्या मोठ्या संख्येमधील पब्लिकने काल या मैदानासाठी हजेरी लावली होती आणि काल अतिशय चांगल्या गाड्या पळाल्या. बघूया आता कशा कशा गाड्या कुठल्या कुठल्या पळायला लागल्यात. फक्त बैलांची शिंगच दिसायला लागल्यात मित्रांनो पब्लिकच्या मधनं. तर एक न लागलेली गाडी कुठली आहे बघूया. एक न हेलिकॉप्टर आणि हेलिकॉप्टर आणि सुंदर्या लागला मित्रांनो. गाडी तर रावदात आहे. तर आता ही गाडी मोरं लागलेली आहे एकची, दोन न गेलेली गाडी दोन न गेलेली गाडी गुंडेवाडीची आहे, गुंडेवाडी बारशा <clears throat> पैलवान बारशा. त्यानंतर हिरव्या कलरची दिसते ती गाडी मायनटीची आहे. त्यानंतर ह्या मिंढ्यात मित्रांनो आता सगळ्या गाड्या गेल्यात. बुलट छब्या, बटलर, गुलब्या, त्याच्यानंतरनं नकऱ्या, आबुशा, बंडासबेंची गाडी, बेडग तलाठी, पळशी या गाड्या सगळ्या आता बिंड्यात गेल्या. आता कलरच्या दिशेनं गाड्या यायला लागल्या. इथं बघूया कोणाकोणाच्या गाड्या कशा आल्या. एक न हेलिकॉप्टर नकऱ्या आहे, दोन न बेडग तलाठी आणि फाकड्या आहे, पळशी फाकड्या. तीन न लागलेली गाडी कोणाची दिसते बघूया मित्रांनो. या गाड्या आता पहिल्या ट्रॅक्टरला येडा घालून कलरकडे जाणार आहेत. अतिशय चांगल्या गाड्या आणि सुसाट वेगाने सुटल्या आहेत मित्रांनो गाड्या. तीन न पाहिल्या बघा, ही बारशाची गाडी पाहिल्या. चार न पाहिल्या मायनट्टीची गाडी, मायनट्टी राजा पळायला लागला. हे आता पहिल्या ट्रॅक्टरला टर्न घालून गाड्या आल्यात. त्याच्यानंतर गुलब्याची गाडी आहे बघा मित्रांनो, गुलब्याची गाडी, गुलब्या आणि बुलेट छब्या पळायला. बटलरची गाडी पण त्याला लागूनच पळायला मित्रांनो.
अतिशय चांगल्या पद्धतीने मैदान झाले मित्रांनो कालचं. हेलिकॉप्टर सुंदर्या, पळशीची गाडी, बेडग तलाठी, त्याच्या मागं गुंडेवाडी बारशा पळायला आहे ब गटातली गाडी. यानंतर साईडला हिरव्या कलरची मायनटीची गाडी पळायला आहे, त्याला लागून गुलबी आणि बुलेट छबे पळायला आहे. मागणं बघा आबुशाने नखऱ्या आला आहे सुसाट वेगानं. त्याच्यानंतर बंडासबींची गाडी इथं पळायला लागली आहे. त्यानंतर हे एक शिंगमोडकं शेवटनं यायला लागलेलं आहे, ती पोपट बुंड्यांची गाडी आहे, चुडेगुंडी. ही आता गाड्या कलरला फिरायला आल्या आहेत मित्रांनो. ही एकनं फिरायला आलेली गाडी हेलिकॉप्टर आणि सुंदर्या, दोन त्याला बेडग तलाठी आणि <clears throat> पळशी बागड्या. त्यानंतर मायनटीची गाडी आहे. हे बघा मित्रांनो, इथं हे नेमकं काय घोळ झाला काय कळालं नाही. इथं गाड्या थांबवल्यासारख्या झाल्या आणि परत निघाल्या, कारण की त्या कोणतरी त्या गाडीला धरलेलं होतं त्या व्यक्तीने, त्यामुळे सगळ्याच गाड्यांचा खोळंबा झाला तिथं. अशा पद्धतीचं काय करू नका मित्रांनो, तो नेमकं व्यक्ती कोण होता कोणास ठाऊक. मित्रांनो आता या गाड्या सुटलेल्या आहेत परत. ह्या आता गाड्या परत फायनलच्या दिशेने चालल्या आहेत मित्रांनो. आता या इथं मध्ये उभारलेल्या ट्रॅक्टरचा जो डबा आहे त्याला येडा घालून परत गाड्या या फायनलकडे जाणार. तर हेलिकॉप्टरची गाडी आता हेलिकॉप्टराने नकऱ्या सुंदर्या ही गाडी लागल्या बघा पुढं. सलगर काळं धोंडीराम खरात आणि बाळूदादा हजारे यांचीच गाडी पळायला लागली आहे. एक ना रावदादा आहे त्या गाडीत. त्यानंतर गुलब्याच्या आणि बुलेटच्या या गाडीत शानूरबाई आहे. तर मित्रांनो ह्या गाड्या फायनलकडे यायला लागल्या. तर मित्रांनो ही बघा पब्लिकच्या मधनं सुसाट वेगाने ही एकची गाडी यायला लागल्या, हेलिकॉप्टर पाहिजे आणि सलगर काळ म्हणजेच सुंदर्या. तर आता हे मैदान या आता गाड्या फायनलच्या दिशेनं बरोबर चाललेल्या आहेत. आता मागणं गाड्या कोणाकोणाच्या यायला बघा. पळशी आणि बेडग तलाठी यांची गाडी आहे, त्याला पैडे घालायला आलेल्या बुलेट छव्या. त्यानंतर ना इथं बघा मागं हिरव्या कलरची मायनटीची राजा आहे, त्याच्या मागं पाचगाव नकऱ्या पण पळायला आला आहे सागर पाटील आणि RX बैजा. ह्या बाकीच्या गाड्या सगळ्या आता या फायनलला आलेल्या आहेत. तर मित्रांनो कालच्या मैदान अतिशय चांगल्या पद्धतीने झाले, फक्त कलरला जरा गाड्यांचा खोळंबा झाला तिथनं तोच तेवढा विषय, नाही तर गाड्या अतिशय चांगल्या पळाल्या. हे मैदान मित्रांनो 2 वेळा सुटलेलं आहे. पहिल्यांदा पंच कमिटीनं हुई करायच्या आधीच नेहमीप्रमाणे जनरलच्या गाड्या पहिलाच हुई झाल्या होत्या. त्याच्यानंतर गाड्या परत बोलवून चिठ्ठ्या टाकून आणि परत मग गाड्यांची हुई करण्यात आलेली आहे. ज्यावेळी चिठ्ठ्या टाकल्या त्यावेळी जसं जसं क्रमाने चिठ्ठ्या पडल्या त्या क्रमानं गाड्या लावून परत गाड्यांची हुई गेली. तर मित्रांनो जनरल गटाचा निकाल, एक झालेली गाडी हेलिकॉप्टर बैजा आणि सलगर काळं म्हणजे सुंदर्या रुस्तमे हिंदचा मानकरी ठरलेला आहे. ट्रॅक्टरचा मानकरी, रुस्तमे हिंदचा मानकरी. 2 झालेली गाडी 2 झालेली गाडी पळशी फाकड्या आणि बेडग तलाठी. त्याच्यानंतरनं 3 झालेली गाडी बुलट छब्या आणि गुलब्या, सुपरस्टार गुलब्या. आणि 4 झालेली गाडी पाचगाव नकऱ्या आणि पाचगाव RX Baija. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं हे जनरलचं कालचं मैदान झालं, रुस्तम ए हिंदचा किताब. मित्रांनो, हे मैदान ठेवण्याचं कारण म्हणजे गोवंशाचं संवर्धन. चंद्रहारदादा पाटलांचं जे संकल्प चंद्रहारदादा पाटलांनी जो संकल्प केला आहे तो पूर्ण करण्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी मैदान घेतलं. मैदान चांगलं पार पडलेलं आहे कालचं. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओचं विश्लेषण आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.